नमस्कार मित्रांनो, Swami Bhakt Priti चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मृत्यू ही आपल्या जीवनातील सत्यता आहे, पण त्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणं आपल्यासाठी गरजेचं आहे. आपण अनेकदा आपल्या प्रिय व्यक्तींच्या मृत्यूनंतर त्यांचं स्मरण म्हणून त्यांचं एखादं खास वस्त्र, दागिना किंवा अन्य वस्तू जपून ठेवतो. पण तुम्हाला माहीत आहे का, गरुड पुराणानुसार मृत्यू व्यक्तीच्या काही वस्तू घरात ठेवणं किंवा त्यांचा वापर करणं तुमच्या आयुष्यासाठी घातक ठरू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत मृत व्यक्तीच्या कोणत्या वस्तूंचा वापर करू नये, यामागचं धार्मिक आणि वैज्ञानिक स्पष्टीकरण काय आहे, अशा वस्तूंसाठी योग्य पद्धती काय आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, गरुड पुराण हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यू आणि आत्म्याशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. या ग्रंथानुसार मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. मृत व्यक्तीच्या वस्तूंचा वापर केल्यास आत्म्याला मोक्षप्राप्तीमध्ये अडथळा येतो, घरातील शांतता आणि सकारात्मकता बिघडते, आपल्या जीवनात अशुभ घटना घडू शकतात. गरुड पुराणात म्हटलं आहे की मृत व्यक्तीशी संबंधित तीन मुख्य वस्तू तुम्ही टाळल्या पाहिजेत, तर त्या आपण पुढे बघूया. पहिली वस्तू म्हणजे दागिने. दागिने मृत व्यक्तीच्या आत्म्याशी जोडलेले असतात. असे मानले जाते की दागिन्यांमुळे आत्मा पुन्हा पुन्हा घरात येण्याचा प्रयत्न करतो. अशा वस्तूंचा वापर केल्याने नैराश्य, मानसिक त्रास किंवा अन्य समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी दागिने पवित्र ठिकाणी ठेवले किंवा दान केले तरी चालते. दोन, कपडे. मृत व्यक्तीचे कपडे वापरणं चुकीचं ठरू शकते, कारण यामुळे आत्म्याला शांती मिळत नाही. हे कपडे वापरल्याने नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. मृत व्यक्तीचे कपडे तुम्ही गरजू लोकांना दान करा, ज्यामुळे त्याचा योग्य उपयोग होईल. तिसरे म्हणजे घड्याळ. घड्याळ ही मृत व्यक्तीची वेळ आणि त्याच्या आयुष्याशी संबंधित असते. असे मानले जाते की घड्याळ वापरल्याने मृत व्यक्तीशी संबंधित स्वप्न पडतात, जी मनशांती बिघडवतात. हे घड्याळ सुरक्षित ठिकाणी ठेवा किंवा योग्य ठिकाणी दान करा. धार्मिक कारणांव्यतिरिक्त मृत व्यक्तीच्या वस्तू वापरण्यासंदर्भात वैज्ञानिक दृष्टिकोनही महत्त्वाचा तितकाच आहे. भावनिक ओढ. मृत व्यक्तीच्या वस्तू जवळ ठेवल्यास आपलं मन सतत त्या व्यक्तीकडे आकर्षित होत असतं, ज्यामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, जसे की नैराश्य, चिंता, दुःख.
तसेच ऊर्जा क्षेत्र. वैज्ञानिक दृष्टिकोनातून वस्तूंमध्ये ऊर्जा साठलेली असते. मृत व्यक्तीच्या वस्तूंचा दीर्घकाळ वापर केल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकतात. तसेच आपल्याला मृत व्यक्तीचे कपडे किंवा वस्त्र योग्य प्रकारे साठवले नाहीत तर त्यातून संसर्गजन्य रोग होऊ शकतात. दागिन्यांमध्ये धातू किंवा इतर घटक असू शकतात, ज्यांचा दीर्घकाळ वापर केल्याने शरीरावर विपरीत परिणाम होतो. मृत व्यक्तींच्या वस्तूंसाठी योग्य पद्धत काय? तर दान. वस्तू गरजू व्यक्तींना दान करा. यामुळे त्या व्यक्तीला मदत होईल आणि मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळेल. दान केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. काही महत्त्वाच्या वस्तू जसे की धार्मिक ग्रंथ, मूळ संपत्ती पवित्र ठिकाणी ठेवाव्यात. मृत व्यक्तीच्या वस्तूंचं शुद्धीकरण करून त्याचा वापर करण्याचा विचार करू शकता. मात्र धार्मिक मान्यतांनुसार अशा वस्तूंचा वापर टाळणं अधिक योग्य आहे. मित्रांनो, आपण मृत व्यक्तींच्या स्मृतिचिन्हांवर प्रेम करत असतो, पण गरुड पुराण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला याबद्दल योग्य मार्ग दाखवतो. मृत व्यक्तीच्या वस्तू टाळून आपण आपल्या आणि त्याच्या आत्म्याच्या कल्याणासाठी काम करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांसोबत आणि प्रियजनांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. तसेच अशा महत्त्वपूर्ण विषयांवरील अपडेट्स मी तुम्हाला वेळेवर देतच राहील. तुमच्या या विषयांवर काय मत आहे खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की वाचायला आवडतील. तर मित्रांनो, हा विषय तुमचं आयुष्य अधिक चांगलं आणि शांततामय बनवण्याच्या उद्देशाने बनवलेला आहे. पुढच्या वेळी अशाच एका महत्त्वाच्या विषयासह आपण भेटू. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.